मला प्रत्येक वेळेला जनतेचं हे पाठबळ मिळालेलंच आहे म्हणजे मी जसं नव्याण्णव दोन हजारला पहिल्या वेळेला निवडून आले तर आज चोवीसपर्यंत या मतदारसंघातल्या जनतेनी माझ्यावर ते प्रचंड प्रेम व्यक्त केलेला आहे तो कोण जातीचा आहे कोण धर्माचा आहे त्यापेक्षा मला पाठबळ दिलेलं आहे हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की हे काही सक्ती प्रदर्शन नाही हे मला जनतेने दिलेलं प्रेम आहे आणि त्या प्रेमाच्या माध्यमातूनच या ठिकाणी ह्या सगळ्या घडामोडी होत आहेत पक्ष या मतदारसंघावर नाही अर्थात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजेत प्रत्येकाला मागण्याचा अधिकार असतो परंतु मला विश्वास आहे की माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे माझ्याबद्दल त्या पद्धतीनेच विचार करतायत आणि आम्ही तेरा खासदार आणि त्याचबरोबर जे काही बावीस या ठिकाणी सीटा शिवसेनेच्या होत्या आता जे अठरा लोक आम्ही निवडून आलो होतो त्या दिवशी पण आमच्या सगळ्या आणि एका सुराने त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांकडे मागणी केली होती की के आम्हाला ह्या सगळ्याच्या सगळ्या सीट आपण शिवसेनेसाठी घेतल्या पाहिजेत परंतु मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे की साहेबांचं सा पाठबळ कालही होतं आजही माझ्या पाठीशी आहे आणि एक या भागाची सातत्याने निवडून येणारी महिला खासदार मी आहे त्याच्यामुळे मला कुठलीही शंका माझ्या डोक्यामध्ये मनामध्ये नाही मागण्याचा अधिकार हा सर्व पक्षातल्या बाकीच्याही लोकांना असतो आणि ही लोकशाही आहे त्याच्यामुळे कोणी मागणी करू शकतो त्याच्याबद्दल निश्चित समजत माझी उमेदवारी मी निश्चित समजते मला काही शंका त्याच्यामध्ये मुळीच वाटत नाही कारण जनतेचा आशीर्वाद आहे आणि माझ्या मतदारसंघामध्ये लगातार जी जनता मला या ठिकाणी पाठबळ देते आहे ते निश्चित माझ्या नेत्यांच्या कानावरती सुद्धा आहे आणि एक महिला म्हणून मी सक्षमतेने इतकी वर्ष कार्य करते तर माझे नेते पण माझ्या पाठीशी ठामपणे आहेत अशी माझी पक्की खात्री आहे मुख्यमंत्री साहेबांकडून आज या ठिकाणी काही का संदर्भात घोषणा होण्याची शक्यता नाही तसं मी नाही सांगू शकणार आपल्याला परंतु निश्चित महिलांसाठी या जिल्ह्यासाठी घोषणा होतील आणि त्याच्यामध्ये बघा साहेब काय बोलतात तो साहेबांचा एक विषय असेल आणि साहेब निश्चित चांगल्या घोषणा करतो एकीकडे एक मोदी साहेबांची सभा त्यानंतर मुख्यमंत्र्यांची सभा काय वाटतं तुम्हाला म्हणजे दोन दोन सभा एका याच्यात एक आल्यानंतर एक मोठे भाऊ आणि एक छोटे भाऊ इकडे येत आहेत आणि आमच्या महिलांसाठी म्हणजे माझे जसे ते भाऊ आहेत तशा लाखो करोडो महिलांचे सुद्धा ते भाऊ आहेत जसा मोदी साहेबांनी महिलांच्या आरक्षणासाठी फार मोठा निर्णय घेतला तसाच या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी शिंदे साहेब असतील आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील या सगळ्यांनी मिळून या उमेदच्या आणि महिला बचत गटासाठी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की हा महिलांचा दिवस आहे महिलांसाठी सार आनंदाची बाब आहे